नमस्कार मित्रांनो मित्रांनो शासनाकडून शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारच्या वैयक्तिक लाभाच्या योजना या शंभर टक्के अनुदानावरती राबवल्या जात आहेत. त्यापैकीच एक योजना म्हणजे गाय म्हशींसाठी गोठा अनुदान योजना. मित्रांनो, गायींसाठी गोठा, म्हशींसाठी गोठा तसेच इतर गुरांसाठी पक्का गोठा बांधकामासाठी शासनाकडून शंभर टक्के अनुदानावर गाय म्हशींसाठी गोठा ही योजना राबवली जात आहे. गोठा बांधकामासाठी शासनाकडून सहा गुरांसाठी सत्तर हजार रुपयाचे अनुदान हे दिले जात आहे आणि हे अनुदान शेतकऱ्यांच्या डायरेक्ट बँक खात्यात जमा केले जाते. मित्रांनो, गाय गोठा अनुदान योजना महाराष्ट्र शासनाकडून शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या जनावरांचा गोठा बांधण्यासाठी अनुदान स्वरूपात आर्थिक सहाय्य दिले जाते. तसेच या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची पद्धत अत्यंत सोपी ठेवण्यात आली आहे, त्यामुळे या योजनेचा लाभ शेतकरी सहज घेऊ शकतात. तसेच अर्जदाराला या योजनेच्या लाभासाठी जिल्हा कार्यालयात फेऱ्या मारण्याची आवश्यकता नाही. या योजनेअंतर्गत मिळणारे अनुदानाचे पैसे हे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. तर मित्रांनो, जर तुमच्याकडेही गाय म्हशी असतील आणि तुम्हाला सुद्धा गाय गोठा अनुदान योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या योजनेच्या लाभासाठी अर्ज कसा करायचा आहे, लाभ घेण्यासाठी कागदपत्रे ही कोणकोणती लागणार आहेत, तसेच या योजनेचा अर्ज कसा भरायचा आहे व अर्ज भरून कुणाकडे जमा करायचा आहे याविषयीची सविस्तरपणे माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, राज्यातील जवळपास पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांकडे गाय, म्हशी, शेळ्या, मेंढ्या आहेत. यांच्यासाठी गाय गोठा अनुदान योजना शासनाकडून राबवली जात आहे आणि या योजनेअंतर्गत जनावरांचा पक्का गोठा बांधकामासाठी सत्तर ते ऐंशी हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य हे केले जाते. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अशा पद्धतीने अर्जाचा नमुना हा असणार आहे. हा अर्जाचा नमुना तुम्हाला पूर्णपणे भरून आणि सोबत काही कागदपत्रे जोडून तुम्हाला जमा करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जनावरांच्या गोठ्यासाठी अनुदान स्वरूपात आर्थिक सहाय्य हे मिळू शकेल. तर मित्रांनो, हा अर्जाचा नमुना तुम्हाला कशा पद्धतीने भरायचा आहे चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र अंतर्गत वैयक्तिक लाभाच्या योजनेसाठी अर्जाचा नमुना अशा पद्धतीने या अर्जाचे टायटल आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रति सरपंच, ग्राम विकास अधिकारी आणि ग्रामसेवक यांच्याकडे आपल्याला हा अर्ज सादर करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीचे नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तालुका आणि जिल्हा लिहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिनांक टाकून या ठिकाणी खाली चौकटीमध्ये तुम्हाला तुमचा फोटो लावायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी अर्जदाराचे संपूर्ण नाव, तुमचे जे काही नाव असेल ते तुम्ही या ठिकाणी पूर्ण लिहून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर तुमचा पत्ता या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे.
या ठिकाणी तुमचे गाव, तालुका, जिल्हा आणि त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा एक मोबाईल नंबर सुद्धा लिहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वैयक्तिक लाभाच्या अनेक अशा योजना या फॉर्ममध्ये देण्यात आलेल्या आहेत. तर याच्यामध्ये तुम्ही या ठिकाणी चार नंबरवरती पाहू शकता मित्रांनो, गाय म्हैस गोठ्यांचे कॉन्क्रिटीकरण, मूत्रसंचय आणि गव्हाण व छत या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर या ठिकाणी समोर चौकटीमध्ये तुम्हाला टिक करायची आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सहा गुरांसाठी या ठिकाणी आपल्याला सत्तर हजार रुपयाचे अनुदान हे दिले जाते. तर जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला अशा बरोबरची खूण करायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो फॉर्मच्या दुसऱ्या साईडवरती या ठिकाणी तुम्हाला तुमचा प्रवर्ग हा निवडून घ्यायचा आहे. तुमचा जो काही या ठिकाणी प्रवर्ग असेल त्याच्या नावापुढे या ठिकाणी तुम्हाला बरोबरची खूण करायची आहे. या ठिकाणी तुम्ही अनुसूचित जातीचे असाल किंवा अनुसूचित जमातीचे असाल किंवा भटका जमातीचे असाल त्याच्या नावापुढे या ठिकाणी तुम्हाला बरोबरची खूण करायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी लाभार्थ्याच्या नावे जमीन जागा आहे का, तर या ठिकाणी जर तुमच्या नावे जमीन असेल किंवा जागा असेल तर या ठिकाणी हो म्हणायचं आहे. त्याच्यानंतर लाभार्थी सदर गावाचा रहिवासी असल्याबाबतचा दाखला जोडलेला आहे का, तर या ठिकाणी होय म्हणायचं आहे. तसेच मित्रांनो लाभार्थी aadhar card व bank pasbook झेरॉक्स प्रती जोडलेली आहे का, तर या ठिकाणी होय म्हणायचं आहे, कारण की ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी जोडायचे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो लाभार्थ्यांनी निवडलेले काम हे लाभार्थी रहिवासी असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये येत आहे का, तसेच नसल्यास दोन्ही ग्रामपंचायतमधील ग्रामसभा ना हरकत ठरावाची प्रत सोबत जोडणे बंधनकारक राहणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सदर अर्ज हा सोबत कामाच्या प्रकारानुसार सदर कामासंबंधित कागदपत्रे जोडणे आवश्यक राहील. तसेच मित्रांनो खाली या ठिकाणी अर्जदार कुटुंबातील अठरा वर्षावरील सदस्यांची संख्या म्हणजेच या ठिकाणी तुमच्या घरात पुरुष किती आणि स्त्री किती यांची संख्या तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे आणि या ठिकाणी एकूण संख्या किती आहे हे लिहायचे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी एक अर्जदाराचा एक संमतीपत्र असणार आहे, एक स्वयंघोषणापत्र असणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचे नाव लिहून घ्यायचे आहे आणि या ठिकाणी अर्जदाराची सही किंवा अंगठा या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो सोबत आपल्याला काय काय जोडायचं आहे, तर कुटुंब ओळखपत्र, job card, online photocopy. तर job card हे जर तुमच्याकडे नसेल मित्रांनो तर job card हे कशा पद्धतीने काढायचे आहे याविषयी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन job card कशा पद्धतीने बनवायचं आहे हे त्या ठिकाणी पाहू शकता. त्याच्यानंतर या ठिकाणी आठ अ व सात बाराचे उतारे तुम्हाला जोडायचे आहे. ग्रामपंचायत मालमत्ता नमुना आठ अ चा उतारा तुम्हाला या ठिकाणी जोडायचा आहे. तसेच बँक पासबुकचं नाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे आणि खाली aadhar card हे नाव तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी खाली एक महत्त्वाची टीप देण्यात आलेली आहे. ती टीप अशी आहे की जे काही तुम्ही गोठा बांधकामाचे काम हे सुरू करणार आहेत तर त्या जागेचा तुम्ही सुरू करण्याच्या पूर्वीचा एक फोटो काढायचा आहे, त्याच्यानंतर काम चालू असतानाचा एक फोटो काढायचा आहे आणि काम तुमचं पूर्ण झाल्यानंतर सुद्धा एक फोटो काढून घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्या ग्रामपंचायतीचा ठराव हा लागत असतो, तर तो ठराव या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला दिनांक लिहायचा आहे. या ठिकाणी तुमच्या ग्रामपंचायतीचे नाव, तुमचा तालुका आणि जिल्हा लिहून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी प्रति तुम्हाला ग्रामपंचायत, ग्राम विकास अधिकारी किंवा ग्रामसेवक अशा पद्धतीने लिहायचं आहे. आणि विषय काय असणार आहे तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक सामूहिक कामाच्या लाभाबाबतचा हा विषय आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी छाननी पत्र आहे, हे तुम्हाला भरण्याची आवश्यकता नाही. तसेच मित्रांनो, या ठिकाणी या अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडावी लागणार आहेत ते सुद्धा देण्यात आलेले आहे. कुटुंब ओळखपत्र म्हणजे job card जे आधी तुम्हाला मी सांगितले. त्याच्यानंतर सातबारा उतारा नमुना आठ, ग्रामपंचायत मालमत्ता नमुना आठचा उतारा, जातीचा दाखला, दारिद्र्य रेषेखालील दाखला, तसेच या ठिकाणी aadhar card आणि बँकेचे पासबुक. तर अशा पद्धतीने मित्रांनो एवढे सगळे कागदपत्रे तुम्हाला या अर्जासोबत जोडून घ्यायचे आहे आणि सदरचा अर्ज हा तुमच्या ग्रामपंचायतीकडे किंवा ग्रामविकास अधिकारीकडे तसेच ग्रामसेवककडे तुम्ही जमा करून द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्या अर्जाची छाननी करण्यात येईल. तुमचा अर्ज व्यवस्थित आहे की नाही हे पाहण्यात येईल. हे तपासून मग तुम्हाला या ठिकाणी जसे जसे तुमचे गोट्याचे काम हे होत जाईल त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम ही जमा केली जाणार आहे.